मल्हार वारी मोतियान द्यावी भरून, नाहीतर देवा देवा मी जातो दुरून. मल्हार वारी मोतियान द्यावी भरून, नाहीतर देवा देवा मी जातो दुरून.
नमस्कार, मी कुंदा sanjay bhise, Unnati social foundation अध्यक्षा.
जय गणेश, जय श्रीराम. गेले सात वर्ष आपण उन्नतीचा गणपती तर्फे शाडू मातीचे गणपती आपण इच्छादान असे आपण दान करीत आलेलो आहे. तर सात वर्षापूर्वी आपल्याकडे फक्त दोनशे लोकांनीच गणपती नेलते किंवा तेवढेच बुकिंग झाले, पण आता कमीत कमी नऊशे ते साडेनऊशे पर्यंत आता गणपती बुक झालेत. म्हणजे दरवर्षी तीनशे चारशे दोनशे गणपती वाढत चालल्यात आणि लोकांचा प्रतिसाद चांगला मिळतोय.
आणि खूप आनंद होत आहे की आज शाडू मातीच्या मूर्ती नऊशेहून अधिक अधिक घरात जात आहेत व बाप्पांची पूजा होत आहे. त्या घराशी उन्नतीचं नातं जोडलं गेलं जात आहे. pimple saudagar व राहटी परिसरातील पन्नास ते साठ सोसायटीमध्ये आपण इच्छिक दान मूर्ती दोन फुटी मूर्तीचं आपण दान केलं आहे व त्यांनी त्याचं पर्यावरणाचंही संतुलन राखलं. अशा गणेश भक्तांना माझ्या मनपूर्वक अशा शुभेच्छा. धन्यवाद.